पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर आणि भारत पाकिस्तानातली सध्याची तणाव स्थिती पाहिली तर आठवण येते त्या सहमतची. याच सहमतनं 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात महत्वाची भूमिका बजावली होती. आता ही सहमत आता आठवण्यामागचं कारण काय आणि ती सहमत नेमकी कोण आहे, तिचीच स्टोरी पाहूयात या व्हिडिओतून. यासाठी आपल्याला ना थोडंसं मागे जावं लागेल, म्हणजेच 1969 साली दिल्ली विद्यापीठात शिकणारी जम्मू काश्मीरमधली एक मुलगी असते. तिचे वडील अचानक तिला घरी बोलावतात. वडिलांची शेवटची इच्छा असते की आपल्या मुलीनंही देशसेवा करावी. त्यासाठी मुलगी आपलं शिक्षण अर्धवट सोडते आणि वडिलांची इच्छा पूर्ण करण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकते. तर होतं काय, हरिंदर सिंग सिक्का यांच्या कॉलिंग सहमत या पुस्तकात लिहिल्यानुसार सहमतचे वडील हे भारतीय गुप्तचर यंत्रणा रॉ साठी काम करायचे, भारतासाठी हेरगिरी करायचे. व्यापारी कारणांमुळे त्यांची सीमेपार सुद्धा ओळख होती आणि यामुळेच 1965च्या भारत पाकिस्तान युद्धावेळी त्यांनी आपल्या देशाला म्हणजे भारताला लागणारे महत्त्वपूर्ण संदेश मिळवले आणि ते भारतीय यंत्रणांपर्यंत पोहोचवले. त्यांना कॅन्सर होता आणि तो अशा स्टेजवर होता जिथे त्यावर उपचार होणं सुद्धा शक्य नव्हतं. त्यावेळी त्यांची शेवटची इच्छा हीच होती की त्यांच्यानंतर त्यांच्या लेकीनं सुद्धा देशसेवाच करावी. एकीकडे वडिलांची तब्येत अत्यंत गंभीर असते, प्रकृती गंभीर झालेली असते, त्यावेळी सहमत ही ग्रॅज्युएशन सोबतच शास्त्रीय नृत्य आणि व्हायोलिन वादन शिकत असते. त्यावेळी वडिलांच्या इच्छेखातर खरं तर सहमत वयाच्या 20व्या वर्षी शिक्षण अर्धवट सोडते आणि घरी परतते आणि मग ती हेर बनते. तिला एका मिशनसाठी पाकिस्तानात पाठवण्यातही येतं. तिला पाकिस्तानी लष्करातील टॉपच्या अधिकाऱ्यांकडून बनवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती काढायचा टास्क दिला जातो. या मिशनसाठी सहमत पाकिस्तानी लष्करातील ऑफिसर इक्बाल सय्यदशी लग्न सुद्धा करते. इक्बालचे वडील ब्रिगेडियर परवेज सय्यद हे पाकिस्तानी लष्करात वरिष्ठ अधिकारी असतात. सहमतला सांगण्यात आलेलं असतं की पाकिस्तानी लष्करातील अधिकाऱ्यांच्या चर्चा ऐकायच्या आणि इमर्जन्सी मेसेज असतील तर ते पाठवायचे आणि कसे मिळवायचे याची तिला बेसिक ट्रेनिंग सुद्धा दिली जाते. सहमतनं यावेळी केवळ सासरच्या लोकांचीच नाही तर पाकिस्तानी आर्मी क्वार्टरमधील दुसऱ्या परिवारांचे म्हणजे कुटुंबांचा विश्वास सुद्धा संपादन केलेला असतो. म्युझिक आणि डान्सची कला तिला अवगत असते, त्यामुळे ही कला खरं तर तिला तिथे कामी येते. सहमत पाकिस्तानातील आर्मी स्कूलमधल्या मुलांना ट्रेनिंग देते. या शाळेत पाकिस्तानी लष्करातील जनरल याह्या खान यांच्या नाती पाकिस्तानी लष्करातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मुलांसोबत ती शिकायला असतात आणि त्यांना ही सहमत शिकवत असते. हळूहळू सहमत पाकिस्तानी संरक्षण क्षेत्र आणि गुप्तचर यंत्रणांच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचते. तिचा कुठेतरी फायदा हे तिचे त्यावेळचे सासरे परवेज सय्यद यांना सुद्धा प्रमोशन मिळण्यात फायदा होतो. यावेळीच 1971 साली भारत पाकिस्तानातलं युद्ध हे जवळजवळ निश्चित झालेलं असतं. त्यावेळी भारताकडे स्वदेशी बनावटीचं एअरक्राफ्ट कॅरियर INS Vikrant होतं. भारताच्या पाकिस्तानवरील विजयात आणि बांगलादेशच्या स्वातंत्र्यात त्यांची भूमिका सुद्धा धोरणात्मकदृष्ट्या महत्वाची ठरते. खरं तर भारतीय बनावटीचं हे INS Vikrant याची जाणीव पाकिस्तानला असते, तरीही बंगालच्या उपसागरात तैनात भारतीय युद्धनौकेला लक्ष्य बनवण्याची योजना आखली जाते. पाकिस्ताननं क्षेपणास्त्रांनी सुसज्ज असलेल्या PNS Ghazi या भारतीय युद्धनौका पाणबुडीला बुडवण्याचं मिशन दिलेलं असतं. सहमतला याची माहिती मिळते. मग ती PNS Ghazi संदर्भातली सर्व महत्त्वाची माहिती भारताला पाठवते आणि भारतीय नौदलाला सुद्धा त्याचं प्रिसाईज लोकेशन सुद्धा कळवते. मग भारतीय नौदल तात्काळ कारवाई करत विशाखापट्टणम जवळच्या बंदराजवळ पाकिस्तानी पाणबुडीला बुडवून त्यांचं लक्ष हाणून पाडतं. त्या पाणबुडीतील सर्व लोक मृत्युमुखी पडतात. त्यानंतर सय्यद कुटुंबियांचे फॅमिली फ्रेंड असणाऱ्या अब्दुल नामक व्यक्तीला खरं तर सहमतवर पहिला संशय येतो. मग Sahamat त्याला ट्रक खाली चिरडून मारून टाकते. पुढे सहमतचे पती इक्बाल हिला सुद्धा तिच्या खऱ्या ओळखीचा किंवा तिच्या हेरगिरीचा पत्ता लागतो. त्यानंतर सहमतच्या हँडलर्सकडून त्यालाही संपवण्यात येतं. त्यावेळी Sahamat गर्भवती असते. मग ती भारतात सुरक्षितरित्या परतते. त्यानंतर मात्र ती आपलं जीवन, उर्वरित आयुष्य पंजाबमधल्या मलेरकोटला व्यतीत करण्याचा निर्णय घेते. दिल्ली विद्यापीठात शिकतेवेळी तिला ज्या मुलावर पहिलं प्रेम जडतं तो अजूनही तिची वाट पाहत असतो. परंतु हत्येनं, रक्ताच्या ओझ्यानं मन भारी झालेल्या सहमतची मात्र त्यासाठी तयारी नसते. पुढे सहमतचं पहिलं प्रेम असणारा हाच मुलगा सहमतच्या मुलाला वाढवतो, जो पुढे जाऊन स्वतः भारतीय लष्करात अधिकारी बनतो. याच सहमतचं 2018 साली निधन होतं. तरी तिच्या मुलाला कोणताही धोका निर्माण होऊ नये म्हणून तिची खरी ओळख ही आज तागायत गोपनीय ठेवण्यात आली आहे. तर ही होती 1971च्या युद्धात भारतासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सहमतची गोष्ट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.